भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने आज देशभरामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष तेजस्वी सूर्या यांच्या मार्गदर्शनाखाली 5000 तर महाराष्ट्र भाजप युवाचे प्रदेशाध्यक्ष राहुलजी लोणीकर यांच्या मार्गदर्शनाखाली 288 विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येकी 2 ठिकाणी नवमतदाता संमेलन आयोजित करण्यात आले असून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठात भूशास्त्र संकुलित हॉलमध्ये या संमेलनाचे आयोजन विद्यापीठ सिनेट सदस्य यतिराज हनुमाने व भाजप युवाचे प्रदेश सचिव अक्षय अंजिखाने यांनी केले होते. आज या नमो नवमतदाता संमेलनाच्या माध्यमातून प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी देशभरातील 5 लाख तर महाराष्ट्रामध्ये राज्यातील 50,000 नवमतदारांशी संवाद साधला असून solapur विद्यापीठात आयोजित या कार्यक्रमात विद्यार्थ्यांची उपस्थिती लक्षणीय होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी संपूर्ण देशातील वर्गाशी यात संवाद साधला. मोदी सरकारकडून गेल्या 10 वर्षात झालेल्या कामांची माहिती, त्याचबरोबर पुढील टर्ममध्ये जगात टॉप 3मध्ये भारतीय अर्थव्यवस्था जाणार असल्याचे युवा वर्गांनी मोदी सरकारच्या पाठीमागे ठामपणे राहावे व लोकसभा निवडणुकीसाठी करण्यात येणाऱ्या जाहीरनाम्यात युवकांनी आपल्या सूचना नमो ॲपच्या माध्यमातून कराव्यात असे आवाहन आदरणीय पंतप्रधान महोदयांनी वेळेत केले. कार्यक्रमाचे आयोजक अक्षय अंजिखाने व यतिराज हनुमान यांनी उपस्थित व नमो मतदारांना नमो ॲप डाउनलोड करण्याचे आवाहन केले व याच माध्यमातून थेट प्रधानमंत्री नरेंद्र मोदींशी जोडण्याची आपली संधी असल्याचे सांगितले. युवा वर्गाचाही या उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमाचे आयोजन विद्यापीठ सिनेट सदस्य यतिराज हनुमाने आणि अक्षय अंजिखाने यांच्या वतीने करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून भाजपा प्रदेश निमंत्रित सदस्य अमर बिराजदार, SC मोर्चाचे प्रदेश सचिव राजा बहुमाने, भाजप युवा शहर सरचिटणीस ओमकार होमकर, विनोद गडगे यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे, डॉक्टर विनायक धुळप आदींनी यासाठी सहकार्य केले.